नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. मोबाईल कंपनीच्या टॉवरवरील महागड्या रिमोट रेडिओ युनिटची चोरी करणाऱ्या दोघांना सहकारनगर पोलिसांनी अटक केली होती. त्यानंतर आता त्यांच्या साथीदाराला पकडून त्याच्याकडून 5,70,000 रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. दिलशाह रफिक असे या साथीदाराचे नाव असून हा उत्तर प्रदेशमधील रहिवासी आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, मोबाईल कंपनीने धनकवडीतील केदार अपार्टमेंट आणि साई कृपा सोसायटी येथे मोबाईल टॉवर बसवले होते. त्या टॉवरवर एका कंपनीने 4G नेटवर्कसाठी रिमोट रेडिओ युनिटचे एकूण 9 मशीन बसवल्या होत्या. चोरट्यांनी त्या चोरून नेल्या होत्या. या गुन्ह्यात पोलिसांनी यापूर्वी अक्षय बोडके आणि आशिष शिंदे यांना अटक केली होती. सहकारनगर पोलीस ठाण्यातील तपास पथक दहीहंडीनिमित्त मंगळवारी 27 ऑगस्टला पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार सागर सुतकर यांना मोबाईल टॉवरवरील किमती मशीन चोरी करणारा एक जण के. के. मार्केटच्या पुढे भंगार दुकानाजवळ चोरीच्या रिमोट रेडिओ मशीन पोत्यात घेऊन विक्रीसाठी येणार आहे, अशी माहिती त्यांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी तेथे जाऊन दिलशाह रफिक याला पकडले. दिलशाह रफिक याने साथीदार अक्षय बोडके आणि आशिष शिंदे यांच्यासह गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.